नमस्कार, मी चित्रा आपणा सर्वांचे Chitrakrecipesमध्ये स्वागत करत आहे. आज आपण गाजराचा हलवा बनवणार आहोत. थंडीचे दिवस म्हटले की गाजर गाजराचा हलवा आलाच, तर आपण घरातील उपलब्ध वस्तूंपासून गाजराचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य, एक किलो गाजर स्वच्छ पाण्याने धुवून किसून घेतलेले आहे. त्यानंतर आपण त्यासाठी लागणारे अर्धा लिटर दूध घेतलेले आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी तूप घेतले आणि काजू बदाम घेतले आहे आणि वेलची पूड घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आपल्याला गाजराचा हलवा बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आता आपण गाजराचा हलवा बनवूया. आपण दूध तापण्यासाठी ठेवलेले आहे. ते दूध पूर्णपणे उकळून द्यायचे आहे, मगच ते हलव्यामध्ये टाकायचे आहे. तर आपण दूध तापून घेणार आहोत. तोपर्यंत आता आपण हलव्याची पुढची तयारी करून घेऊया. कढईमध्ये तूप टाकून घेऊया. शक्यतो गावठी तूपच वापरायचं आहे. आता आपण किसलेले गाजर टाकून घेऊया. त्यामध्ये परतून घ्यायचे आहे. पूर्ण हलवून घ्यायचं, ते मिक्स करून घ्यायचं आहे. ते तूप त्यामध्ये हलव्यामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजे, त्याप्रमाणे आपण ते मिक्स करून घेणार आहोत. हे पूर्ण मिक्स झाल्याने त्याची चव ही छान येणार आहे. त्यासाठी ते आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. थंडीमध्ये गाजर खाणे खूपच आरोग्याला लाभदायक असते, त्यामुळे मी तुमच्यासाठी आज गाजराच्या हलव्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. नियमित आहारात गाजर हे खाल्लं गेलं पाहिजे, ते आरोग्यासाठी चांगलं आहे. दुधाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण दूध हलव्यामध्ये टाकून घेऊया. दूध हलव्यामध्ये हळूहळू टाकायचं आहे, कारण ते गरम आहे, चटका बसू नये याची काळजी घ्यायची आहे. त्याची साय पण त्यामध्ये टाकून द्यायची दुधाची. गाजर, तूप आणि दूध हे सर्व एकत्र मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याला दहा ते पंधरा मिनिटं चांगलं दूध पूर्ण आटेपर्यंत होऊ द्यायचं आहे. हलव्यामध्ये साखर, काजू बदाम आणि वेलची पूड ही आपण दूध पूर्ण आटल्यानंतरच टाकणार आहोत, कारण हलवा चांगला होतो, पातळ होत नाही. आपल्या हलव्यामधलं दूध आता पूर्णपणे आटलेलं आहे. आपण आता त्यामध्ये साखर टाकणार आहोत. साखरेने त्याला अजूनही गोडवा निर्माण होईल आणि कलरही छान येईल. साखर टाकायची आहे. एक वाटी पूर्ण साखर टाकून घ्यायची आहे आणि ती पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे.
आता ही साखर पूर्ण विरघळणार आहे, त्यात थोडंसं पाणी सुटणार आहे त्याला. त्याला चार ते पाच मिनिटं चांगलं होऊ द्यायचं आहे. आता गाजराचा हलव्याचा रंग देखील आता खुलत चाललेला आहे. पुढील पाच मिनिटे त्याला छानसं शिजवू देऊया. गाजराच्या हलव्याची रेसिपी ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, तेथूनही तुम्ही बघू शकता. कोणत्या पदार्थाचं किती प्रमाण वापरायचं आहे हे त्यामध्ये दिलेले आहे. आपला छान असा आता गाजराचा हलवा तयार झालेला आहे. त्याला छान असा रंगही आलेला आहे. आपण त्यात आता काजू बदाम टाकायचे आहे, ते मी आधीच तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहे, ते आपण त्यामध्ये टाकणार आहोत. त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे. काजू बदामाचे तुकडे आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी ते आधीच तुपामध्ये फ्राय करून घेतलेले आहे. आता आपण ते हलवून घेऊया. आता छान असा आपला हलवा तयार झालेला आहे. छान असं त्याला कलर देखील आलेला आहे. हलव्याला अजूनच चव वाढवण्यासाठी आपण त्यामध्ये वेलची पूड टाकणार आहोत आणि त्याने सुगंधही छान असा येणार आहे. आपण आता ते हलवून घेऊया. छान असा सुगंधही येतोय आहे याला. त्यानंतर अजून ते एक ते दीड मिनिट हलवा चांगला होऊ द्यायचा आहे. वेलचीचा अर्क हलव्यामध्ये उतरल्याने त्याचा स्वादही छान वाढणार आहे आणि चवही त्याची वाढणार आहे. आता आपला हलवा छान असा तयार झालेला आहे. आता आपण तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. गाजराच्या हलव्याची रेसिपी आता तयार झालेली आहे. आपण येथे छान अशी डिश सजवलेली आहे. गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा. धन्यवाद.